नाशिकच्या गंगापूर धरणातनं सकाळपासूनच पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सकाळी 6 वाजता 570 क्युसेक वेगाने करण्यात आलेला विसर्ग 9 वाजता 1160 क्युसेक करण्यात आलाय. गेल्या 24 तासामध्ये धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये 15% वाढ झाली आहे. 50% पाणीसाठा 65% आलाय. गेल्या अनेक वर्षामध्ये जून महिन्यात पहिल्यांदाच धरण 65% भरल्यामुळे पाण्याचा विसर्ग सुरू ठेवण्यात आलाय. पावसाचा जोर वाढला तर विसर्गही वाढवण्यात येणार आहे. पालखेड, दारणा, कडवा, नांदूर, मधमेश्वर धरणातनं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी mukul kulkarni यांनी.
गुरुवारी nashik शहरासह जिल्हाभरामध्ये मुसळधार पर्जन्यवृष्टी झाली. धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये ही जोरदार पाऊस झाला आणि त्यामुळे धरणांमधनं पाण्याचा विसर्ग हा केला जातोय. आपण आता नाशिकच्या गंगापूर धरणावर आहोत. गंगापूर धरणामधनं सकाळी 6 वाजल्यापासून पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. सकाळी 6 वाजता 570 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला होता. 9 वाजता हा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे आणि आता गंगापूर धरणाचे 2 दरवाजे खोलण्यात आलेत. एकूण 9 दरवाजे आहेत, त्यापैकी 2 दरवाजामधनं 1160 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग हा केला जात आहे. गेल्या 24 तासामध्ये गंगापूर धरण तब्बल 15% भरलेलं आहे. गंगापूर धरणाबरोबरच नाशिकच्या दारणा धरणामधनं 4742 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. कडवा धरणामधनं 530 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे, तर पालखेड धरणामधनं 3240 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय आणि एकत्रित हे सर्व पाणी नांदूर मधमेश्वर धरणामधनं 15775 क्युसेक वेगानं, म्हणजे नाशिकचं गंगापूर धरण, दारणा धरण यामधलं एकत्रित पाणी हे आता marathwada जायकवाडीच्या दिशेने झेपावणार आहे. जर पावसाचा जोर वाढला तर पाण्याचा प्रवाह, पावसाचा जोर हा वाढला तर गंगापूर धरणासह इतर धरणामधनं पाण्याचा विसर्ग केला जाईल. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. हे सर्व पाणी जायकवाडीच्या दिशेने झेपावणार आहे, त्यामुळे जायकवाडी धरणाच्या पाणी पातळीमध्ये देखील वाढ होणार आहे आणि त्यामुळे मराठवाड्यातील जनतेला देखील दिलासा मिळणार आहे. कॅमेरामन किरण कटारेसह mukul kulkarni, ABP Majha, Nashik.